हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyle working vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची अशी नवीन सुरुवात झाली आणि नवीन दिवसाच्या सुरुवातीलाच याचा पार्ट 1 व्हिडिओ आपण टाकलेला होता. तर हा आहे पार्ट 2 व्हिडिओ, म्हणजे जास्त मोठा झाला म्हणून मी हे पार्ट 2मध्ये केलं, म्हणजे 2 पार्ट ह्या व्हिडिओचे झालेले आहेत.
तर फॅमिली, गेलेला क्षण परत येत नाही म्हणून त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. जसं की मी आणि राज नेहमी आनंदी असतो, तसं तुम्हीही नेहमी आनंदी राहायला शिका. तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख आणि दुःख समान प्रमाणात असतं. असं वाटतं आपल्याला की आपणच जास्त दुःखी आहोत, आपल्याच आयुष्यामध्ये जास्त संकटं काय येतात. तर प्रत्येकाला ना देव त्याच्या केलेल्या कर्मानुसार त्याला सुख किंवा दुःख हे देतच असतं. फक्त म्हणतात ना, देवानी साथ नाही सोडली पाहिजे, देवाचा आशीर्वाद पाहिजे आणि त्यांनी नेहमी आपल्याकडे लक्ष ठेवलं पाहिजे. माणसाने जर वाईट कोणाचंही काही केलं ना तर त्याच्याने काहीच होत नाही, फक्त आपल्या कर्माची शिक्षा आपल्याला भेटत असते. त्यामुळे नेहमी चांगले कर्म करत राहा, लोकांचा चांगला विचार करत राहा आणि लोकांना जर दोन शब्द आपल्याला चांगले बोलता येत नाही तर वाईटही बोलू नका बरं का. त्याची बरोबरी किंवा त्याची शिक्षा इथे दिली जात नाही, पण त्याची शिक्षा वर गेल्यानंतर व्यवस्थित भेटते. आणि खालीही असताना तुम्ही म्हणत असेल की मला इथली शिक्षा वर गेल्यानंतर भेटणार आहे, पण तसं काही नाही आहे. जे काही तुम्ही खाली कर्म करताना त्याचे फळ तुम्हाला खालीच दिले जाते.
इकडे पाठीमागं आहे आंब्याचं झाड, हे दुसरंवालं आंब्याचं झाड आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये हे आंब्याचं झाडचे आंबे दाखवणार आहे. आणि ते मी लिंबू घेत होती, मला लिंबू घ्यायला आली अगोदर ते दाखवा. इकडे लागलेत लिंबू, हे बघा पिकलेत. 2-3 पाहिजे होते मला, जास्त काही नाही, छोटेच आहेत आणखी लागले त्याला. कुठे आहेत रे राज?
हा?
इथे मध्ये आहेत खूप सारे, मध्ये आहेत तिकडच्या साईडला, पण मला लागणार नाही आहे त्याच्यामुळे मी काही जास्त घेणार नाही. अगोदर 2 घेतलेत, आत्ता 2 घेतली, बस झाले. काय करायचं राज लिंबूपासून?
लिंबू सरबत.
लिंबू सरबत, राजला लिंबू सरबत प्यायचं.
इथे नाही
बस झालं, बस झालं बाळ, हे आहे ना, नको ते कच्चं आहे, तो तिकडे आहे दुसरं. दोन तीन ठेवले तिकडे अगोदर, बस झाले. हे घे.
तिथे
काय प्यायचं तुम्हाला?
लिंबू सरबत.
हां, लिंबू सरबत प्यायचं.
लिंबू सरबत.
राजने लिंबू सरबत म्हणले ना, त्यामुळे घेतलं.
आंबा या झाडाचे आंबे दाखवलेत कालच्या ब्लॉगमध्ये, म्हणजे जेव्हा आम्ही आंबे ते पाड झाला होता ना ते काढत होतो तेव्हा ते दाखवलेत. तिकडच्या झाडाचे आजचे आंबे दाखवायचे तुम्हाला. तर मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं शेताकडचे ब्लॉग तर कंटिन्यू येणार आहेत. तर वातावरण जसं आहे त्याच्यावरती डिपेंड आहेत की आपले ब्लॉग कसे येतील, आपण किती दिवस राहणार आहोत ते. तर जसं जसं जास्तीत जास्त ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करेन मी आणि जास्त मोठे ब्लॉग झाले तर फर्स्ट आणि सेकंड दोन पार्टमध्ये आपले व्हिडिओज येणार आहेत. त्यामुळे फर्स्ट आणि सेकंड पार्ट दोन्ही पार्ट बघायला विसरू नका बरं का. तर हा आहे सेकंडवाला आंबा, म्हणजे सेकंडवाला आंब्याचं झाड आहे. ते वाला होतं ते तिथे झाड आहे आणि हे वाला इथे झाड आहे. म्हणजे त्याला बोर्ड वगैरे काहीतरी लावलेलं आहे, म्हणजे बोर आहे ना शेतात, त्याच्यामुळे.
नाव दाखव.
काय
नाव दाखव त्याचं.
कशावरती नाव?
त्या आंब्याचं.
नाव नाही आहे,
काय तिथं ते दिसलं होतं मला.
नाही एक होतं. तर हे वाला आहे ना सेकंड आंबा आहे. हे बघा, ह्याचे जास्त मोठे मोठे आंबे आहेत, पण हे खूप आंबट आहे आंबा.
कोणता?
हे लोणच्याचं पण आहे, ते नॉर्मली पण तसं खाऊ शकतो कच्चा आंबा, पण ह्या आंब्याचा ना बिलकुल कच्चा तसं नॉर्मली नाही खाऊ शकत, खूप आंबट आहे आणि मोठा पण हा जास्त. हा बघा,
तयार नेलं.
ह्याचे पण पाड वगैरे झालेले आहेत, पाड होण्याचे खाली पडलेले होते, तेव्हा एक दोन वेळेस पाड झालं असताना समजलं की हा पाडाला आलेला आहे, पण हा अगोदर आला होता आणि तो नंतर आला. तर याचे जास्तीत जास्त आंबे मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
अगोदर ती पार. कोणतं आंबा?
तर बॅक कॅमेऱ्याने मी तुम्हाला याचे सगळे आंबे दाखवणार आहे, किती लागलेत आणि किती मोठे मोठे आहेत ते. हे बघा, एका फांद्याला एवढे एवढे आंबे लागलेत. जास्त आहेत ना राज?
हा.
घेऊन जायचं लातूरला?
हो.
किती घेऊन जायचं?
सगळे.
सगळे? कसं घेऊन जायचं आपण इतके जास्त?
माझ्या बॅग मध्ये आहे.
एवढे बसतात?
हं.
बघा राजच्या बॅगमध्ये बसतात म्हणे एवढे आंबे. बघा किती जास्त आहेत. तुम्हाला झूम करून दाखवते थोडंसं. तर पूर्ण खालीपर्यंत आलेत ते, इझिली आपल्याला काढू शकतो असं आहे हे झाड. आणि त्याच्या त्या झाडावरती ना खूप वरती चढावं लागतं.
ह्याला छान आहे का?
पूर्ण झाड भरून लागलेत हे आंबे.
छान आहे का ह्याला?
आता काय कसं काढतात काय माहिती आहे. बघ इथे असं बोरचं बोर्ड लावले वरती, खूप सारे वायर आहेत, त्यांना असंच काढावं लागतील त्या आकड्याने वगैरे काढतात तसं. आणि खालचे तर काही इझिली पोचतात हे सगळे, इकडचेच त्यांना हे थोडंसं अवघड जाणार आहेत काढायला हे सगळे. खालचे पोचतात, वरचेच अवघड आहेत खूप.
कुठून लेवल बसलाय
वरी लय वरी पण पोचतो ना.
हा.
हे बघा असं इकडे इकडच्या साईडने असं हे वरती आंबे कसं काढणार आहेत माहिती नाही आहे.
मम्मा, मम्मा, चार है पिल्लू.
ह्याचं लोणचं एकदम छान होतं बरं का, पण लोणच्याचं आहे हा आंबा आणि पिकवून खायचं वगैरे तसं पण आहे.
मम्मा,
ह्याची कैरी नाही खाऊ शकत,
मम्मा,
पण रसाला आणि लोणच्याला छान आहे हा.
बुग किती लिंबू शंभर आहे.
ठेवा तिथं लिंबू सरबत ना.
दाखवा.
काय दाखवायचं व्हिडिओमध्ये?
लिंबू शंभर.
लिंबू दाखवलं ना अगोदर. राजला लिंबू सरबत प्यायचा होता म्हणून त्याच्यामुळे हा लिंबू घेतलाय तिथला राजने आणि मी पण दोघांनी मिळून घेतलाय. इथे कशाचं झाड आहे हे?
हे.
हे पेरूचं लागलेलं नाही आहेत. आता उन्हाळा होता ना त्याच्यामुळे पूर्ण वाळून गेलेलं होतं झाड. आता छान असे हिरवेगार पानं येत आहेत. तिकडे एक पेरूचं आहे, हे एक मोठं पेरूचं आहे आणि तिथे जांभळाचं पण आहे त्याच्या बाजूलाच
कुठं?
आहे. तिकडे लागले नाही येत रे जांभळं, फक्त मी त्या जांभ्याचं दाखवते.
मला दिसत लागली तर लागली तर देवाने जावं. तिकडं जाऊ, तिकडं काय आहे
बस झाला, मला पाणी दे थोडंसं प्यायला.
कसं जावं त्याची.
तर इथे शेतामध्ये सगळेच भांडे ठेवलेले आहेत त्यांनी. स्वयंपाक वगैरे पण करतात कधी कधी, खिचडी वगैरे किंवा असं काही पण, त्याच्यामुळे सगळे भांडे ठेवलेत. हा शेतातला ग्लास.
इथं किचन उठत नाही. किचन उठत नाही इथं.
कुठे नाही आहे किचन ओटा?
इथं.
शेतामध्ये आहे.
नाही.
चूल असते शेतामध्ये, चूल दगड विटा ठेवून चूल करायची असते. आणि हे जळ असते ना लाकडं वगैरे हे सगळं, ते असे काडीची पेटी असते ना ते लावायचं असतं आणि ते टाकून सगळं चूल पेटवायचं असते छान आणि करायचं असतं. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच दाखवेल.
वी वी वी.
बघा राजने काय केलं. बी आहा
आहा आहा.
आहा, मस्त वाटायला, छान शेतामध्ये छान वाटायला. कसं वाटायलंय?
मस्त.
आहा,
आहा.
कसं वाटतं शेतामध्ये? मस्त वाटायला. मग आज कळत नाही ऊन आहे का गरमी आहे का काय ते. गरमी खूप पाहिली पण आज. थोडेसे रील्स काढावे म्हणले, एक दोन रील्स काढले, जास्त काही मूड पण नाही आज रील्स काढायचा वगैरे.
जास्त लिस्ट करा वाटतं, मस्त करा वाटते.
तर बघा, थोड्या वेळ अशा गप्पा मारल्या आणि अगोदर 2-3 दिवस सारखा रेग्युलर पाऊस असल्यामुळे त्या शेतामध्ये खूप सारा चिखल झाला होता. तरी आम्ही आज ठरवलं की थोड्याशा ओल्या शेंगा काढून आणायच्या, जे की आम्हाला आता खायच्या होत्या. तर जितक्या आम्हाला खायच्या होत्या तितक्या आम्ही इथे ओल्या शेंगा काढून आणल्या.
राज, जेवण करायचं? आपण काय आणलंय जेवण शेतात आज? असं असतात भांड शेतामधले. काय आणलं बघ, काय आणले बाळा आपण, काय आणले बघ बरं.
तसंच असतात का?
मस्त अशी याच्यामध्ये आणली रोटी
मटकीची भाजी.
आणि काल आपण ते गवार तोडून नेली होती ना, त्याची मस्त अशी भाजी, छान छान ताजी ताजी भाजी आणि मस्त अशी रोटी. यासोबत आणखीन एक मस्त आहे खायला, त्याच्यामुळे तर छान असं जेवण जाणार आहे आपल्याला. ते काय आहे बघा, राज गेला होता शेतामध्ये हे तोडून आणायला. बघा मी इथेच बसलेली होती, राजने आणले माझ्यासाठी. काय राज हे
शेंगा.
बघा किती छान अशा ओल्या ओल्या शेंगा. आता बघा किती छान असं जेवण शेतातलं मस्त एन्जॉय करायचं. हे जेवण गावामध्येच भेटतं फक्त आणि शेतामध्येच भेटतं.
मम्मी, मम्मी,
घरी असं जेवण भेटणं शक्य नाहीये आणि घरी अशी चव अशी भेटणं शक्य नाहीये.
मम्मी, शेताच्या खाली होत शेंगा.
इकडे येते येऊन बोल.
ती माती असते ती
शेंगा ही कुठे भेटल्या तुला सांग बरं?
मातीच्या खाली होते शेंगा.
मातीच्या खाली. म्हणजे राज ना तिकडे शेंगा आणायला गेला होता, पण त्याला राजला माहितीच नव्हतं शेंगा कुठे आहेत नेमकं. तर राजने फक्त असं घरी तोडून आणलेलं वगैरे आम्ही हे खाल्लेलं होतं, पण आम्ही आज शेतामध्ये आलोत ना, तर त्याच्यामुळे शेतातल्या शेंगा बघायला भेटल्या. तर राजला असं वाटलं की झाड वगैरे आहे असं आणि त्याच्या तोडून वगैरे घ्यायचं, जसं की आंब्याचं वगैरे झाड असतं किंवा बाकी फळांचं झाड असतं ना, तर तसं आहे झाड वाटलं आणि त्याचं तोडून घ्यायचं वाटलं. पण हे झाड दाखवलं असं वरती आणि जमिनीमध्ये खाली शेंगा होत्या. तर राजला म्हणलं चल शेंगा काढायचं, ह्याच्या खाली शेंगा आहेत. तर राज असं पाण्याच्या मध्ये बघत होता की याच्यामध्ये शेंगा आहेत का. मग नंतर राजला एक असं उपटून दाखवलं, मग खालती बघितलं तर राज बघितला जादू आहे, किती छान अशा शेंगा आहेत, खालच्या बाजूला शेंगा असतात हे राजला माहितीच नव्हतं. तर जेवढ्या जास्त आपण मुलांना आपल्या गावाकडे वगैरे नेतो ना, तेवढी जास्त अशी शेतीची माहिती भेटते आणि त्यांना शिक्षणामध्ये पण खूप छान अशी हेल्प होते.
मला सापडलं नव्हतं शेंगा.
त्याच्यामुळे जितकं होईल ना तितकं सगळं सुट्ट्यामध्ये इकडे तिकडे फिरायला गेल्यापेक्षा ना जास्तीत जास्त आपल्या मुलांना शेतामध्ये न्या आणि त्यांना प्रत्येक गोष्टीची शेतामधली माहिती वगैरे द्या, कारण हे शिक्षणासाठी पण खूप महत्त्वाचं आहे.
येतं.
तसंच या गोष्टीमुळे ना शेतामध्ये आल्यामुळे एकतरी बौद्धिक ज्ञान पण भेटतं आणि शैक्षणिक पण ज्ञान भेटतं. त्यासाठी जास्तीत जास्त आपल्या मुलांना शेतामध्ये आणा आणि अशी नवनवीन गोष्टींची माहिती देत जावा. जसं की मी राजला आता आल्यापासून 2 दिवसापासून प्रत्येक गोष्टीची माहिती देत आहे. कुठलं म्हणजे काय खायचं असतं वगैरे हे दाखवते, चिंच कुठे लागतात म्हणजे आंब्याचे झाड वगैरे कसे असतात, त्याला प्लस मी लिंबूचं झाड वगैरे दाखवलं, काल गवारीचं झाड वगैरे दाखवलं. तर तसंच याला वाटलं होतं की गवारीच्या झाडासारखंच याला शेंगा वगैरे असतात.
खरं पाहिजे.
तर हे झाड पाहून राजला लक्षात आलं. त्याच्यामुळे ना जास्तीत जास्त लेकरांना माहिती देत जा, जसं मी माझ्या राजला माहिती देत असते, कारण हे माहिती ना पुढे चालून खूप महत्त्वाची असते, है ना राज?
छान आहेत ना शेंगा? तर आता जास्त मस्त अशा शेंगा आणल्यात. ब्लॉग जास्त मोठा होईल त्यामुळे मी शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे.
आता खाऊ.
आता आपण जेवण करून घेऊयात. आपल्या व्हिडिओला काय करायचंय राज?
लाईक, कमेंट, शेअर. कसं वाटतं सांगा व्हिडिओ.
आता शेतातल्या ना ताज्या ताज्या शेंगा खाऊन ना आवाज खूप मोठा यायला लागला बरं का राजचा. आणि वातावरण पण आता मस्त पावसाचं झालंय. आम्हाला घरून येते वेळेस सगळे बोलत होते ना काय हो तुम्ही शेताकडे पाऊस वगैरे येत आहे, तरी आम्ही ना ऐकण्यात ते आलोत. आणि शेंगा तर काढायच्या आहेत, त्याचा ब्लॉग तर खूप छान असा होणार आहे. पण बघूयात, मी म्हटलं जर वातावरण छान पडलं आणि ऊन वगैरे पडलं तर आपण लवकरात लवकर ना शेतातला शेंगा काढायचा ब्लॉग पण तुमच्यापर्यंत पोहोचू. आणि ते पण गोष्ट म्हणजे मी राजला शिकवणार आहे शेंगा कशा काढायच्या वगैरे त्या सगळ्या, है ना राज?
थोडे शेंगा आहेत तिकडं.
थोड्या शेंगा येतात. आम्ही आज काय जाणार नाही आहोत, वातावरण पावसाचं, त्यामुळे जेवण करूयात थोडंसं, बघूयात वातावरण कसं आहे. ब्लॉग घेता आला तर घेऊयात, नाही तर मस्तच घरी जाऊयात.
लवकर जायचे तिला.
चला जेवण करा राज.
हं?
मस्त विजायला लावायला आता पाऊस आला आणि वारा आला.
हॅलो.